एसटी बस व दुचाकीच्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागेवर ठार. सांडवा मांडवा शिवारातील घटना. pusad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या भीषण अपघाताला 24 तास उलटले सुद्धा नाही कीच आणखी एका भीषण अपघातात 65 वर्षीय इसमाचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास घडला आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 8 ते 8:30 वाजताच्या सुमारास pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सांडवा मांडवा शिवारातील श्री हनुमान मंदिराजवळ एसटी बस व हिरो स्प्लेंडर दुचाकी यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील इसमाचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 29 BW 9904 यावरून विनायक पांडे वय 65 वर्ष राहणार सांडवा हे pusadवरून सांडव्याला जात होते. त्याचवेळी हिंगोलीवरून pusadकडे येणारी बस क्रमांक MH 40 N 9370 या बसचा व दुचाकीचा सांडवा मांडवा शिवारातील श्री हनुमान मंदिराजवळ समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील विनायक पांडे वय 65 वर्ष राहणार सांडवा यांच्या डोक्याला, छातीला गंभीर मार लागला. तसेच या अपघातात विनायक पांडे यांचे दोन्ही पाय मोडले. दुचाकी व बसच्या झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीवरील विनायक पांडे यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच त्यांनी तात्काळ मृतक विनायक पांडे यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणले. ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत घटनेचा व घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. मृतक विनायक पांडे वय 65 वर्ष राहणार सांडवा यांचे शवविच्छेदन करून त्यांचा मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. सदर घटनेसंदर्भात बस क्रमांक MH 40 N 9370 चा चालक नाव सध्या समोर येऊ शकले नाही यांच्या विरुद्ध ग्रामीण पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता 2023 च्या कलम 281 106/1 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे PSI Ravi Chavan सोबत पोलीस हवालदार चंदन जाधव तसेच पोलीस अंमलदार पवन गादेकर यांनी केला आहे.